आज आपण बनवणार आहोत उपवासाचे पनीर क्रोकेट. यासाठी मी तीन बटाटे घेतले होते. बटाटे उकडलेले आहेत आणि बटाटे उकडून छान किसून घेतले. त्यामध्ये मी टाकलेलं आहे साबुदाण्याचं पीठ, भगरीचं पीठ, आमचूर पावडर, लाल तिखट, जिरेपूड, मीठ, थोडीशी साखर आणि छान त्याचा एक गोळा बनवलेला बनवला आहे. आणि त्यामध्ये नंतर मी पनीरचे उभे काप केले आहे आणि तो काप आपला जो डो बनवलेला आहे त्याच्या एका छोट्याशा गोळ्यामध्ये तो घातला आहे आणि त्याला छान असं रोल केला आहे. हलक्या हाताने आपल्याला रोल करायचा आहे. कुठेही त्याला चिरा वगैरे लाग म्हणजे पडला नाही पाहिजे, कारण नाहीतर तो मग तेलात टाकल्यानंतर तो निघून जाईल, असं नाही झालं पाहिजे.
मोठं नाही झालं ना?
छानसा मी त्याचा रोल बनवला आहे. एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे बारीक गॅसवरती. हाय गॅस करायचं नाही आणि अतिशय मंद गॅसवरती आपल्याला गोल्डन ब्राऊन असं तो रोल तळून घ्यायचा आहे. नाहीतर काय होईल, मोठा गॅस केल्यानंतर तो वरतून तर ब्राऊन होईल पण आतमधनं तो कच्चा राहील. त्यासाठी आपल्याला अतिशय हळूवार आणि हलक्या हाताने त्याला परतून घ्यायचं आहे.
ऑफ कर, म्हणजे डायरेक्ट तळले की दाखव.
करू.
खूप छान खायला लागतात हे. यावर्षी नक्की करून बघा, या नऊ दिवसामध्ये नक्कीच आवडतील सगळ्यांना.
चालू केलं का? मग बंद कर ना, तर डायरेक्ट तळले की दाखव आता.